महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 19वा वर्धापन दिवस आज रविवारी पुण्यात पार पडला. या कार्यक्रमात बोलताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गंगा नदीच्या पाण्यासंदर्भात भाष्य केलंय. बाळा नांदगावकर माझ्यासाठी गंगेचं पाणी घेऊन आले होते, पण मी म्हणालो हड, मी नाही पिणार. पूर्वीच्या काळी ठीक होतं. आता social मीडियावर बघितलं, लोक त्यात अंग घासून अंघोळ करतायत. कोण पिणार ते पाणी? डोकी हलवा जरा, अंधश्रद्धेमधून बाहेर या, असं म्हणतात. राज ठाकरे यांनी गंगेतील दूषित पाण्यासंदर्भात भाष्य केलं. यानंतर आता गुणवंत सदावर्ते यांनी राज ठाकरे यांच्यावर थेट हल्ला चढवलाय. ही गोष्ट चुकून एखाद्या अल्पसंख्याक मुस्लिमांच्या हातून झाली असती तर किती तिळपापड झाला असता, असं म्हणत आता राज ठाकरे यांची सटकली का, असा सवाल सदावर्ते यांनी केलाय. राज ठाकरे यांच्या विधानावर बोलताना सदावर्ते म्हणालेत, मला असं वाटतं की आता राज ठाकरे यांनी जाहीर करावं लागेल की त्यांचा पक्ष हा हिंदुत्ववादी आहे की नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आता त्यांना विचारायला हवं, जे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यावर टीका करत असतात त्यांनी आता स्वतःच विचार करायला हवा की राज ठाकरे यांची भूमिका आता कशा प्रकारची आहे. कारण राज ठाकरे यांना श्रद्धा हा भारतीय संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार समजत नसेल तर त्यातल्या त्यात देशात आणि राज्यात बहुसंख्य हिंदू आहेत आणि त्यांच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत यासाठी संविधानानं संरक्षण दिले. असं असताना गंगा हा विषय एका आस्थेसोबत जोडला गेलाय. त्या एकूण गंगेचाही त्यांनी अपमान केलाय. सदावर्ते बोलत होते. राज ठाकरे तीर्थ पिण्याची सक्ती नाही, पण सदावर्ते पुढे म्हणालेत, याचबरोबर बाळा नांदगावकर यांच्यासारख्या व्यक्तीनं अत्यंत श्रद्धेनं जर गंगा मातेचं तीर्थ आणलं असेल आणि त्या तीर्थाची अवहेलना, त्या तीर्थाची हेटाळणी स्वतःच्या आयुष्यातही केली, ठेव रे तिकडे, नाही पिणार म्हणून. राज ठाकरे या पिण्याची सक्ती नाही, परंतु सार्वजनिक जीवनात कसं वागावं, कसं वर्तन करावं, इतरांच्या भावना दुखावणार नाहीत हे बघायला हवं. ही गोष्ट जर एखाद्या अल्पसंख्याक मुस्लिमांच्या हातून झाली असती तर ते किती तिळपापड झालं असतं हे लक्षात घ्यायला हवं. आता सदावर्ते म्हणाले, तसंच आता राज ठाकरे यांची सटकली का, असा सवालही सदावर्ते यांनी यावेळी केला आहे.